नमस्कार. खरं तर सर्वप्रथम आपण जे पाठीमागचे व्हिडिओ अपलोड केले त्या व्हिडिओला आपण खूप छानसा प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. मला मागच्या एक दोन दिवसामध्ये अक्षरशः वेगवेगळ्या क्षेत्रातील माझ्या मित्रांकडून कॉल आला. त्यातली काही maharashtra गव्हर्नमेंटमध्ये क्लास 1 क्लास 2 ऑफिसर्स आहेत, काही डॉक्टर आहेत, मेडिकल प्रोफेशन्समध्ये काम करत आहेत, काही माझ्याच फील्डमध्ये ITमध्ये काम करत आहेत, काही PhD झालेले प्रोफेसर्स आहेत, काही कृषी क्षेत्रामध्ये काम करणारे मित्रही आहेत. आणि एवढा खूप छानसा प्रतिसाद दिला, हे मला कम्प्लिटली अनएक्सपेक्टेड होतं. आज जो मी किस्सा सांगणार आहे, आज जी घटना सांगणार आहे, ती घटना ही खरी घटना आहे. आणि ही घटना ज्यांच्याबाबत घडली ते एक shetkari आहेत. त्यांचं नाव आहे भारत देवराव कर्णावर आणि यांचं गाव आहे गोरडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. हे माझे जवळचे नातेवाईक आहेत आणि आम्ही लहानपणापासून ओळखतो. पण त्यांचा सध्याचा व्यवसाय शेती व्यवसाय आहे. 4-5 एकर जमीन, पाण्याची टंचाई आणि उदरनिर्वाहासाठी मेंढीपालन. मग तुम्ही विचार करा की एखाद्या नॉर्मल शेतकऱ्याचं जीवनमान कसं असू शकतं. त्यांच्या अकाउंटमध्ये मागचे खूप वर्ष म्हणजे 4-5 वर्ष, 3-4 वर्ष काम करून, काही बचत करून त्यांनी त्यांच्या अकाउंटमध्ये 1 लाख रुपये जमा करून ठेवलं होतं. आणि ती 1 लाख रुपये जमा केलेली अमाऊंट एके दिवशी त्यांना अचानकच मेसेज येतो की 50,000 रुपये डेबिटेड. परत 2 मिनिटानंतर दुसरा एक मेसेज येतो, 50,000 रुपये डेबिटेड. त्यांना विचार पडतो की मी तर पैसे काढले नाहीत, मग हे पैसे गेले कुठे? मग खूप shetkari काळजीत पडतात, म्हणजे भारत देवराव कर्णावर जे आहेत ते खूप काळजीत पडतात आणि त्यांना ते असे तर त्यांना खूप टेन्शन यायला लागतं की आता काय करायला पाहिजे. अकाउंटचे पैसे, त्यांच्या अकाउंटला टोटल 1,01,700च्या आसपास काहीतरी अमाऊंट होती, त्यातली 1,700 म्हणजे 1,700 अमाऊंट ही तशीच राहिली आणि बाकीचे 1 लाख अकाउंट एका मिनिटात अकाउंटवरून गायब होऊन गेले. काही 2-3 दिवस, 1-2 दिवसानंतर मला कॉल येतो, सगळी परिस्थिती समजते आणि ज्यावेळेस सगळी परिस्थिती समजल्यानंतर मी त्यांना म्हणलं की पहिल्यांदा एक काम करूया आपण की पहिल्यांदा तुम्ही बँकेत जावा, अकाउंट नंबर द्या आणि त्याचं स्टेटमेंट काढा. स्टेटमेंट काढल्यानंतर आपण चेक करूया की खरंच काय ॲक्च्युली झालं आहे. मग ते बँकेत गेले, बँक ऑफ इंडियामध्ये गेले. ज्यावेळेस आम्ही स्टेटमेंट बघतो त्यावेळेस स्टेटमेंट बघितल्यानंतर एक कळतं की अकाउंटमधून 50,000 1 लाख रुपये निघून गेलेत. अकाउंटमधून 50,000 रुपये निघून गेलेत तर मग कुठे गेलेत? तर वेदा एजन्सी नावाचं एक अकाउंट असते, कुट्टू कटाई नावाचं एक गाव आहे, कित्तूर नावाचा तालुका आहे, सेलम नावाचा जिल्हा आहे तामिळनाडू राज्यामध्ये, तिथे पैसे ट्रान्सफर झालेले असतात. ना भारत देवराव कर्णवर यांनी पैसे पाठवले, ना तिकडून पैशाचे बाकी यांनी काय कुठला फॉर्म ट्रान्सफर फॉर्म भरून दिला की ऑनलाईन ट्रान्सफर केले आणि ते फ्रीचार्ज ॲप्लिकेशनमधून ट्रान्सफर झाले. आता फ्रीचार्जचा फॉल्ट आहे की नाही आहे हा दुसरा मुद्दा आहे, पण त्यांच्याकडून मला हे ऐकण्यात आलं की 2-3 वेगवेगळ्या लिंक्स आल्या, त्या लिंक्सला मी क्लिक करत गेलो, क्लिक करत गेलो आणि मला डायरेक्टली थोड्या वेळाने मेसेज येत गेले. एक shetkari, सामान्य shetkari, 1 लाख अमाऊंट ही नॉर्मल माणसासाठी खूप नॉर्मल असेल, क्षुल्लक असेल, पण एका शेतकऱ्यासाठी 1 लाख अमाऊंट ही खूप मोठी रक्कम आहे. आणि ती रक्कम गेल्यानंतर मग त्याच्यानंतर आम्ही सायबर क्राईमशी कॉन्टॅक्ट केला, सायबर कंप्लेंट लॉन्च केली, सायबर क्राईम्सला मी ईमेल लिहिले. मग बँक मॅनेजर कडे गेल्यानंतर सायबर क्राईमवाल्यांनी सांगितलं की तुम्हाला आता काय करायला लागेल, बँकेत जाऊन आधी पहिल्यांदा व्हेरिफिकेशन सगळं करायला लागेल आणि ते सगळे डिटेल्स गोळा करा. डिटेल्स बँकेमध्ये गेल्यानंतर बँकेमध्ये एवढी प्रचंड गर्दी असायची आणि अजूनही त्या बँकमध्ये एवढी गर्दी असते ना. भारत देवराव कर्नावरला बँकेमध्ये कोण आतमध्ये ॲक्सेस घेते का, त्यांना कोण सांगतंय, कुठले मॅनेजर्स प्रॉपर रिस्पॉन्स करायला तयार नाही. एवढं सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग सगळं डेटा घेतला, सायबर कंप्लेंट लॉन्च केली. सायबर कंप्लेंट लॉन्च केल्यानंतर सायबरवाले सेलवाल्यांनी एक गोष्ट सांगितली की तुमचं अकाउंट, त्यांचं जे अकाउंट आहे ते अकाउंट आम्ही फ्रीज करू शकतो. मग तिथून आम्हाला त्याचबरोबर आम्हाला जिथं जे अकाउंट अमाऊंट ट्रान्सफर झाली होती ते बँकचे डिटेल्स मिळाले, त्याचा IFSC code मिळाला. त्या IFSC code, तो बँक होती कॅनरा बँक होती. कॅनरा बँकेचं जे हेड ऑफिस होतं, I think केरळमध्ये का बँगलोरमध्ये कुठेतरी होतं, त्यांच्याशी आम्ही कॉन्टॅक्ट केला. मँगलोरवरून परत त्या ब्रांच हेडचा नंबर घेतला, ब्रांच हेडच्या नंबरला कॉन्टॅक्ट केला. ब्रांच हेडवाल्याला इकडे marathi भाषा, हिंदी भाषा वगैरे त्यांना यांचे काही समजत नव्हते यांच्याशी भारत यांच्याशी चर्चा करताना. मग त्यांना हे सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर त्यांनी ते म्हणाले की आम्ही असं अकाउंट फ्रीज करू शकत नाही, असे आपण रिमांड पाठवू शकत नाही. आणि त्यांचा मुद्दाही बरोबर आहे की असं कोणी फोन करेल आणि आमच्या अकाउंट मधून पैसे ट्रान्सफर तुमच्याकडे झालेत आणि मग तुम्ही काय केलं, आम्हाला रिटर्न पाठवा. तर त्याचे काही लिगली प्रूफ्स पाहिजेत, लिगली कंप्लेंट्स पाहिजेत. मग हे सायबर क्राईमवाल्याबरोबर पुन्हा सांगितल्यानंतर सायबर क्राईमवाल्यांनी सांगितलं की ठीक आहे, we will give the instructions. आम्ही त्यांना इन्स्ट्रक्शन्स देऊ. इन्स्ट्रक्शन्स दिल्यानंतर त्यांनी अकाउंट ते फ्रीज केलं. त्याच्यामधले 35,000 रुपये तोपर्यंत त्यांनी काढून ठेवले होते, 65,000 काहीतरी राहिले होते त्याच्यामध्ये. मग त्याच्यानंतर सायबर क्राईमवाल्यांनी सांगितलं की आता तुम्हाला एक काम करावं लागेल. आता आमचं काम इथपर्यंतच होतं की आम्ही फक्त अकाउंट फ्रीज करून देऊ शकतो, बाकीची प्रोसेस तुम्हालाच करावं लागेल. बाकीची प्रोसेस काय करायला लागेल, तर तुम्हाला एक वकील घ्यायला लागेल, तुमच्या तिथल्या लोकल कोर्टमध्ये जायला लागेल आणि पहिल्यांदा गोष्ट पोलीसमध्ये जायला लागेल, पोलीसमध्ये FIR करायला लागेल आणि FIR केल्यानंतर सगळे पोलीस व्हेरिफिकेशन करतील. त्याच्यानंतर तुम्हाला एक वकील घ्यायला लागेल आणि मग त्याचं पिटिशन तयार करून तुम्हाला काय करायला कोर्टामध्ये एका वकिला थ्रू सबमिट करायला लागेल. त्यावरती जज निर्णय घेतील आणि ते जजचा ज्यावेळेस ऑर्डर येईल ती ऑर्डर पुन्हा पोलीस स्टेशनला जाईल, पुन्हा ती सायबर क्राईमचे रिपोर्ट्स प्लस बँकेचे रिपोर्ट्स थ्रू कॅनरा बँकेच्या हेड ऑफिसला जाईल आणि त्या हेड ऑफिसनं परत त्या बँकेला जाईल, मग तिथून ते पैसे रिटर्न पाठवले जातील. असं सगळं सांगण्यात आलं. आणि हे सगळं करण्यामध्ये मग भारत देवराव कर्णवर यांच्याकडे गेले, पोलीसमध्ये गेले, पोलीसमध्ये कंप्लेंट FIR घेणं, पोलीस स्टेशनमध्ये पहिल्यांदाच ही केस आलेली, त्यांना अशी सिस्टम होते हे माहीतच नाही पोलीस स्टेशनवाल्यांना. त्याच्यानंतर थोडेफार पैसे वगैरे मागण्यासाठी टाळाटाळ करायला लागली. टाळाटाळ केल्यानंतर काही 1000-2000 रुपये देऊन त्यांनी FIR नोंद केली. ते बँक ऑफ इंडियात गेले, बँक ऑफ इंडियाच्या मॅनेजरांचा जबाब घेतला, तिथून त्यांनी रिपोर्ट सगळे करून मग एक वकील घेतला. फुकटमध्ये वकिली कोण तयार करायला तयार नाही आहे. 5-6 हजार रुपये परत एक्स्ट्रा त्यांना गोळा करायला लागले, त्या वकिलाची फीस द्यायला लागली आणि ती फीस दिल्यानंतर पुन्हा ती याच्यामध्ये गेली, कोर्टामध्ये सादर केलं. कोर्टामध्ये सादर केल्यानंतर मग त्याच्यानंतर त्याचा निकाल आला आणि त्याच्यानंतर हे सगळी पुढची प्रोसेस होत गेली आणि पुढची प्रोसेस शेवटपर्यंत मलाही गॅरंटी नव्हती आणि त्यांनाही गॅरंटी नव्हती की हे पैसे रिटर्न मिळतील का नाही मिळतील. पण शेवटी एवढं सगळं केल्यानंतर 5.5 महिने गेले. 5.5 महिन्यानंतर त्या शेतकऱ्याला मग एक मेसेज परत आला की तुमचे 1 लाख रुपये अकाउंटवरती पुन्हा क्रेडिट झालेले आहेत. शेतकरी दुसऱ्या दिवशी सकाळी उठून लगेच बँकेत गेला, 1 लाख अकाउंट रुपये काढून घरी कॅश विड्रॉ करून घेऊन आला. ज्या दिवशी मेसेज आला त्या दिवशी त्याच्या पुढच्या मिनिटाला मला कॉल आला की माझ्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. आणि एवढे खुश झाले शेतकरी की त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद एकदम प्रचंड बघण्यासारखा आनंद होता. एवढे खुश झाले आणि ते मला म्हणाले की तुम्हाला याच्यामध्ये मला तुम्हाला पार्टी द्यायची आहे. मी म्हणालो पार्टी वगैरे मला काही नको, तुमचे पैसे माघारी आले हेच माझ्यासाठी समाधानाची गोष्ट आहे. त्यांच्या मोठ्या बंधूंचा, जे पुण्यामध्ये प्राध्यापक आहेत, मोठे विख्याते आहेत, शरद देवराव कर्णवर, यांचाही फोन आला आणि ते म्हणाले की तरी त्यांना हे नको म्हटल्यानंतर तरी त्यांनी एक पेढ्याचा बॉक्स घेतला आणि ते माझ्या गावी घरी आले. दुर्दैवाने माझी त्यांची भेट होऊ शकली नाही, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप झळकत होता. 1 लाख रुपये अकाउंटला माघारी आले म्हणून खूप काही आम्ही तीर मारला किंवा खूप काही गोष्टी केल्या, हा सांगण्याचा मुद्दा तो नाही आहे. मुद्दा असा आहे की अशा गोष्टी आजकाल खूप कॉमन झाल्यात. आज तुम्ही इंटरनेटला जर आपल्या मोबाईल हातामध्ये मोबाईल आहे, जस्ट सर्च करून बघा की फ्रॉड केस किती वाढल्यात आणि त्याचं जे पर्सेंटेज आहे ते प्रचंड किती वाढत गेलं आहे, प्रचंड वाढत गेलं आहे. तुम्हाला प्रत्येक एका आठवड्यामध्ये कुठे ना कुठे फ्रॉड झाला, ह्या ह्या माणसाचे पैसे त्या अकाउंटला ट्रान्सफर केले, त्याच्या अकाउंटला तिकडे ट्रान्सफर केले, अशा भरपूर घटना तुम्हाला बघायला मिळतील. विषय असा होता की हे आज तुम्हीच विचार करा की मागच्या कितीतरी महिन्यापासून तुम्ही बँकेत गेलाय का? सगळी कामं आजकाल आपल्या मोबाईलमधून होत आहेत. मला तर आठवतं आहे की मला मागच्या मी कितीतरी दिवस झाले, कितीतरी महिने झाले मी बँकेत गेलेलो नाही आहे. पैसे ट्रान्सफर करायचं काम असेल, ऑनलाईन खरेदी करायचं काम असेल, पैसे देवाणघेवाण, आणखी ऑनलाईन चेक जरी पाहिजे असेल तरी ऑनलाईन चेक आजकाल होतं आहे. रिचार्ज मारायचं काम असतील किंवा आणखी काही फास्टॅग, गाडीचा फास्टॅग रिचार्ज करायचा आहे, गाडीमध्ये पेट्रोल टाकल्यानंतर जे डिझेल टाकल्यानंतर जे आपण बिल पे करतो ते सगळं आज ऑनलाईन सगळं होत चाललं आहे. एवढं सगळं ह्या ऑनलाईन सिस्टमने सिम्पल झालं आहे. पण त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं काळजी घेणं आणि सतर्क राहणे हे नक्कीच गरजेचं आहे. कारण आपण जर काळजी नाही घेतली तर आणि जर आपण सतर्क नाही राहिलो तर आपल्या अकाउंटमधले पैसे कधी आपलं अकाउंट झिरो होऊन जाईल हे आपल्यालाही कळणार नाही. आणि खूप सारे केसेस आहेत, खूप सारे केसेस तुम्ही इंटरनेटला चेक करून बघा की फ्रॉड केस होतात की नाही होत आहेत. फ्रॉड केस होतात, वेगवेगळ्या पद्धतीने होतात. तर मी आज साधारणतः तुम्हाला एक, खरं तर फ्रॉड वेगवेगळ्या पद्धतीने होतो, पण मी तुम्हाला साधारणतः एक 7 ते 8 वेगवेगळे फ्रॉड कसे होतात याची पद्धती तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिली पद्धत जी असते ते OTP मागितला जातो. OTP म्हणजे वन टाईम पासवर्ड. कुठलाही ट्रान्झॅक्शन कंप्लीट करताना जो वन टाईम पासवर्ड एक रँडम नंबर जनरेट केला जातो सर्व्हरकडून आणि तो मोबाईलला पाठवला जातो. आणि ज्यावेळेस तो OTP आपण ट्रान्झॅक्शनमध्ये एंटर करतो त्यावेळेस तो मॅच झाला तरच ट्रान्झॅक्शन कंप्लीट होतं आणि जर मॅच नाही झाला तर ट्रान्झॅक्शन कंप्लीट होत नाही. आणि हे हे OTP कुठल्याही बँकेला, कुठल्याही पोलिसांना, कुठल्याही कंपनीला मागण्याचा अधिकार नसतो. OTP कोणालाही शेअर करायचा नसतो. OTP जर तुम्ही शेअर केला तर तुमचं अकाउंट कधी खाली होऊन जाईल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. हा झाला पहिला मुद्दा, पहिला वे. दुसरा वे, खूप साऱ्या लिंक्स येतात की जसं की फॉर एक्झाम्पल बँकेतून लिंक येतात की तुमचं KYC update करायचं आहे आणि ह्या लिंकला क्लिक करा आणि मग ह्या लिंकला क्लिक केलं की तुमचं KYC update करायला होऊन जाईल. आणि त्या लिंकच्या पाठीमागे काही ॲप्लिकेशन्स असतात, काही की लॉगर्स असतात. की लॉगर्स म्हणजे असे काही सॉफ्टवेअर असतात की ते सॉफ्टवेअर आपल्याला माहीत न होता आपल्या मोबाईलमध्ये येऊन इन्स्टॉल ऑटोमॅटिक होऊन पाठीमागे बसतात. तुम्ही उद्या जे काही स्क्रीनवरती करताय त्याचे ऑटोमॅटिक तो फोटो घेतो प्रत्येक 2-2 मिनिटाला, 3-3 मिनिटाला. तुम्ही कीबोर्डवरती काही प्रेस करताय, तुम्ही जो पासवर्ड टाईप केला आहे कीबोर्डवरती, तुम्ही जो युजर नेम पासवर्ड टाईप केला आहे तो सगळा तो कॅप्चर करतो आणि कॅप्चर केल्यानंतर ऑटोमॅटिक तो सर्व्हरला सेंड करतो. तो अशाही घटना भरपूर साऱ्या घडलेल्या आहेत. तिसरा वे जो आहे, तिसरा वे की बँकेकडून किंवा एखाद्या कस्टमरकडून एक फेक कॉल येतो आणि त्यांना सांगितलं, अथोराईज सांगितलं जातं की तुमचं अकाउंट आता डिॲक्टिवेट होत चाललं आहे, तर तुम्हाला अकाउंट ॲक्टिवेट ठेवण्यासाठी तुम्हाला आता लगेच तुम्हाला काय करायचं आहे, ह्या गोष्टी सांगायच्या, तुम्हाला द्यायच्यात. मग त्याच्यामध्ये अकाउंट नंबर असेल, बाकीचे अकाउंट जर तुमचं जर डेबिट कार्ड असेल किंवा क्रेडिट कार्ड असेल तर त्याच्यावरचे डिटेल्स असतात, जसं की CVV number, जसं की तुमचं पाठीमागचं एक्सपायरी डेट असेल, त्या अकाउंटची व्हॅलिडिटी डेट असेल आणि इतर information related to that card आणि अकाउंट तुमची मागितली जाते, आधार नंबर मागितला जातो. आणि अशा गोष्टी दिल्या की तुमचं अकाउंट नक्कीच जे हॅकर्स आहेत त्या हॅकर्सकडे जातं आणि त्याच्यानंतर ते अकाउंटमधून ह्या गोष्टी करू शकतात. आणि ह्या ज्या लिंक्स येतात ना, तर त्या लिंक्स कधी कधी टेक्स्ट मेसेज थ्रू येतात, कधी व्हॉट्सअप थ्रू येतात, कधी ईमेल थ्रू येतात. त्यामुळे कुठल्याही लिंकला, अनऑथराइज लिंकला, अनव्हेरीफाईड लिंकला कधीही न विचार करता थोडं थांबून व्हेरीफाय करा अगोदर आणि न विचार करता क्लिक करू नका. चौथी जी पद्धत आहे, ही लोकं आपल्या मोबाईलमध्ये किंवा आपल्या लॅपटॉपमध्ये रिमोट कंट्रोल, जसं रिमोट डेस्कटॉपचे ॲप्लिकेशन्स आहेत, असे ॲप्लिकेशन्स इन्स्टॉल करून पूर्ण कंट्रोल घेतात आणि ते कंट्रोल घेतल्यानंतर तुमच्यासमोर फक्त स्क्रीन दिसत असते, पण ती स्क्रीन ॲक्च्युली दुसऱ्या एका सिस्टमवरती ओपन झालेली असते. त्या सिस्टमवरती सगळा कंट्रोल दिसत असतो. त्यामुळे तिथून ते काही टाईप करू शकतात, तिथून ते काही व्हेरीफाय करू शकतात. त्यामुळे असे ॲप्लिकेशन्स इन्स्टॉल शक्यतो आपण करणं टाळावेत. पाचवा जो मार्ग आहे तो किंवा असं तुम्हाला सांगितलं जातं की हा QR code scan करा, तुम्हाला काही पैसे पाठवले, आम्ही पैसे पाठवत आहोत. QR code हा पैसे देण्यासाठी असतो, पैसे घेण्यासाठी नसतो. पैसे जर घ्यायचे असतील ना तर UPI ID जो असतो ना, तो UPI IDने पैसे घेता येतात. जर तुम्हाला पैसे घ्यायचे असतील ना तर तुम्ही तुमचा QR देऊ शकता, पण एखाद्याचा QR scan करून आपल्याला पैसे मिळत नाही आहेत किंवा एखाद्याचा दुसऱ्याचा जर QR code तुम्ही स्कॅन करत असाल तर तुम्हाला पैसे तुम्ही त्याला देऊ शकता, ना की घेऊ शकता. त्यामुळं असं कोण सांगत असेल की हा QR code scan करा मग तुम्हाला याच्यातून पैसे मिळून जातील, तर तोही मार्ग एकदम धोकादायक आहे. पुढचा जो प्रकार आहे तर ते बँकेचे जे ॲप आहेत ना, ते ॲपला लॉक लावा, त्याला पासवर्ड व्यवस्थित ठेवा. पासवर्ड असे गेस होणारे पासवर्ड ठेवू नका. स्वतःचे डेट ऑफ बर्थ, स्वतःचं नाव, स्वतःचं गाडीचा नंबर किंवा स्वतःचं आणखी असे गेस होणारे काही गोष्टी असतील असे पासवर्ड ठेवू नका. आणि पासवर्ड रेग्युलरली अपडेट करत चला. थोडेसे डिफिकल्ट पासवर्ड ठेवा, गेस न होणारे पासवर्ड ठेवा. मी एक किस्सा मला आठवतो की माझे एक मित्र होते आणि त्या मित्रांनी त्यांच्या अकाउंटचे जे सिक्युरिटी क्वेश्चन्स असतात ते सिक्युरिटी क्वेश्चन्स असे सेट केले होते की गेस होतील. मग आम्ही असं एकदा कम्प्युटरवरती काम करत बसलो होतो आणि बघूया ट्राय करून यांचं अकाउंट हॅक होतं आहे का आम्ही चेक करू. आणि मग आमचे मित्र समोरच बसले होते, माझे खूप चांगले मित्र आहेत ते. आणि त्यांनी जे क्वेश्चन सेट केलं होतं की जर पासवर्ड मी विसरलो तर हे क्वेश्चनचा आन्सर द्या आणि त्याच्यावरती मी हे टाकून देतो, मग तुम्हाला पासवर्ड रिसेट करून देतो. तर त्यांनी क्वेश्चन असे एकदम एकदम सिम्पल सिम्पल सेट केले होते की मला कुठं फिरायला जायला आवडेल, असा एक क्वेश्चन होता. मग आम्ही टाकलं महाबळेश्वर. आणि अजून एक प्रश्न विचारला होता, मग त्याचा आम्ही आन्सर गेस केला. अजून 3 प्रश्न होते, 3 प्रश्न आम्ही गेस केले अंदाजे अंदाजे न काही हे होतं, तर त्यांचं तिन्ही प्रश्न बरोबर लागले आणि त्याच्यानंतर त्यांचा पासवर्ड आम्ही हे केलं. म्हणजे अशाही गोष्टी नक्की होतात. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण व्यवहार करतोय त्यावेळेस व्यवहार हा त्या बँकेच्या ॲप्लिकेशनमधनंच करा, ना की थर्ड पार्टी करून. दुसऱ्या कुठल्याही थर्ड पार्टीकडचे व्यवहार आपण टाळले पाहिजेत. त्या बँकेचे एक तर प्रॉपर ऑफिशियल वेबसाईट आणि त्याच बँकेच्या ॲप्लिकेशनमधूनच करा. उदाहरणार्थ जर तुमच्याकडे स्टेट बँक ऑफ इंडियाचं अकाउंट असेल तर तुम्ही युनो नावाचं ॲप्लिकेशन आहे तर त्या ॲप्लिकेशनमधून व्यवहार करा. असं प्रत्येक बँकेचं एक ऑफिशियल ॲप्लिकेशन येतं, त्याच्यामधून आपण व्यवहार केले पाहिजेत. आणखी याच्यामध्ये मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन नावाचा एक प्रकार असतो, मल्टिपल वेळेस व्हेरिफिकेशन्स, तर ते एनेबल केलं तर आणखी सिक्युरिटी याच्यामध्ये इन्क्रीज होऊन जाते. त्याशिवाय प्रत्येक ट्रान्झॅक्शनला काही लिमिट सेट करा. ते लिमिट तुम्हाला सेट करता येतं की हा व्यवहार 1 लाखाच्या जास्त व्यवहार नाही झाला पाहिजे, 2 लाखाच्या वरती व्यवहार झाला नाही पाहिजे, 50,000 प्रत्येक ट्रान्झॅक्शनचं तुम्ही लिमिट सेट करू शकता. ते लिमिट तुम्ही सेट करून ठेवा. एखादा कॉल जर आपल्याला येत असेल आणि आपल्याला तो कॉल संशयास्पद वाटत असेल तर तो कॉल लगेच कट करून टाका किंवा त्यांच्याशी हुज्जत घालत बसू नका, त्यांच्याशी वाद घालत बसू नका. कारण त्यांना फक्त कॉलवरती तुम्ही कंटिन्युअस जर कनेक्टेड राहिला तरी ते कुठल्या ना कुठल्या वेळेनं ट्राय करत राहतील की आपल्याला याच्यामधनं आर्थिक fasavnuk होण्याची नक्की शक्यता असते. fasavnuk झाली तर घरातल्या सर्व मंडळींना सांगा. असं नको की fasavnuk झाली म्हणून मी शांत बसलोय. घरातल्या सगळ्यांना सांगा की असं असं झालंय. मग त्याच्यानंतर 4 चौघामध्ये डिस्कशन होऊ द्या. डिस्कशन झाल्यानंतर काहीतरी मार्ग निघतील. त्यामुळं fasavnuk झाली तर पहिल्यांदा घरातल्या सर्वांना, आपापल्या घरातल्या सर्वांना कळवा आणि त्याच्यानंतर मग पुढे काही ॲक्शन घेत जावा. आणि शेवटचा मुद्दा, ज्यावेळेस fasavnuk झाली असं वाटायला लागले ज्यावेळेस लगेच सायबर क्राईमच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जा, cybercrime.gov.in ह्या वेबसाईटला जा आणि तिथं तुमची काय करा, कंप्लेंट लॉन्च करा. एक फॉर्म असतो, एक फॉर्म फिल करा आणि सबमिट करा. काही डिटेल्स तुम्हाला सबमिट करायला लागतात आणि त्यांचा एक टोल फ्री नंबर पण आहे 1930. 1930ला कॉल करा. ते तुम्हाला डिटेल्स विचारतील, कुठल्या कधी झालं, कुठल्या ॲप्लिकेशन तुम्ही वापरता, कशाला क्लिक केला आणि त्याच्यानंतर तुमची कंप्लेंट लॉन्च होऊन जाते. आणि मग बाकीच्या प्रोसेससाठी ते तिथून तुम्हाला इनिशिएट करून घेतील. ह्यातून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते की ह्या सगळ्या गोष्टीची माहिती घेणं, ह्या सगळ्या गोष्टीचं अवेअरनेस करणं आणि ह्या सगळ्या गोष्टीचं ज्ञान घेणं खूप गरजेचं आहे. नाहीतर आपलं अकाउंट कधी यातून आपलं रिकामं होऊन जाईल आणि आपल्या अकाउंटमधून कधी पैसे गायब होऊन जातील हे आपल्याला सुद्धा कळणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर सगळ्या शेतकऱ्यांबरोबर, सगळ्या नागरिकांबरोबर शेअर करा. धन्यवाद.